काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. प्रल्हाद महाराजांच्या अंगावरील दोन्ही पंचे ओलेचिंब झाले, पाय मातीने माखलेत आणि चुनामाती लागून किती गलिच्छ झाले, परंतु हा त्रासून गेला किंवा कंटाळून गेला असं त्यांच्याकडे पाहून वाटतच नाही. हे लक्षात येताच कमलेला त्यांच्याविषयी दया उत्पन्न झाली. ती एका दगडावर बसून त्यांच्याकडे एकटक पाहत असताना तिच्या डोळ्यातून नकळत गालावर अश्रू ओघळू लागले. दुपारच्या जेवणाची वेळ झाली आणि कामाची सुट्टी झाली. सेवेकरी आणि मजूर काम बंद करून जेवणासाठी निघून गेले. इतरही मंडळी जेवणासाठी गेली, परंतु तो गडी मात्र अजूनही पाणी आणून बांधकामावर टाकतच होता आणि तोही जेवण्यास येईल म्हणून कमला वडिलांबरोबर जेवण्यास निघून गेली. सर्वच मंडळी पानावर बसली. जय जय श्रीरामचा घोष सुरू झाला. कमलही आपल्या वडिलांबरोबर जेवण्यास बसली, परंतु तिचे डोळे मात्र त्या गड्याचाच शोध घेत होते. तो कुठेच दिसेना. तेव्हा मात्र ती कावरीबावरी झाली, बेचैन झाली. तो का बरं आला नसावा? अजूनही तो पाणी टाकण्याचे काम करत असेल का? या विचाराने तिला काहीच सुचेना. ती तशीच पानावरून उठली व बाहेर येऊन पाहते तो काय, तो गडी अद्यापही अव्याहतपणे पाणी टाकण्याचे काम करीतच होता. इकडे सर्वांची जेवणे होऊन थोड्या विश्रांतीनंतर सेवेकरी व मजूर पुन्हा कामाला लागले. काम वेगात सुरू झाले. आमची कमल मात्र तेथील एका दगडावर बसून सारखी त्यांच्याकडे पाहत होती. त्यांच्या विचारात गढून गेली होती. तिला आता त्यांची कीव येऊ लागली व अंतःकरणात त्यांच्याबद्दल प्रेम उत्पन्न होऊन तिचे डोळे पाणावले. तितक्यात तिचे वडील आप्पासाहेब तिच्या जवळ आले आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळताना पाहून कासावीस झाले व तिला जवळ घेऊन म्हणाले.
कमल बाळ, काय झालं? असं विचारल्याबरोबर तिला अधिकच हुंदका दाटून आला व ती वडिलांना बिलगली. कंठ दाटून आल्यामुळे तिच्याने काहीच बोलवेना. थोडी शांत झाल्यावर कमल त्या गड्याकडे बोट दाखवून म्हणाली, बाबा, हा गडी पाहिला का? अहो, हा सकाळपासून एकसारखा एवढा मोठा हंडा घेऊन रामकुंडावर जातो आणि पाण्याने हंडा भरून तो डोक्यावर घेऊन या बांधकामावर सारखं पाणी टाकतो. पुन्हा पुन्हा तेच करतो. मुखाने रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम असं गोड भजन सारखं म्हणत असतो. कुणाशी काहीही बोलत नाही की कुठे थांबत नाही. त्याला थकवा येत नसेल का हो? आणि बाबा, सगळेच लोक जेवायला गेले, परंतु हा मात्र पाणी टाकण्याचे काम अव्याहतपणे करीतच होता आणि अजूनही पाणी टाकण्याचे काम सारखा करतोच आहे. भूक तहान काहीच लागली नसेल का हो त्याला? काहीही न खाता पिता व क्षणाचाही विसावा न घेता हा असं सारखं काम करीत असलेला पाहून मला त्याची फार कीव येते हो बाबा. त्याचं सारखं चाललेलं काम पाहून पोटात कसंतरीच होते माझ्या, आणि म्हणूनच माझ्या डोळ्यात पाणी येत आहे बाबा. हे तिचे बोलणे ऐकून व प्रल्हाद महाराजांकडे पाहून आप्पासाहेबालाही गहिवरून आले व त्यांचे डोळे पाणावले. ते दाटल्या कंठाने कमलेला म्हणाले, कमले, अगं वेडे, ते कुणी गडीबिडी नाहीत बरं. अगं ते सर्वांकडून काम करून घेणारे मंदिरातील महाराज आहेत ना, त्यांच्यानंतर हेच महाराज आहेत बरं आपले. त्या सद्गुरू श्री रामानंद महाराजांचे एकमेव वारस आहेत हे सद्गुरू श्री प्रल्हाद महाराज. ये, त्यांना आपण नमस्कार करू. त्यांनी प्रल्हाद महाराजांजवळ जाऊन त्यांना नमस्कार केला. ही आमची परकरी छोटी कमला महाराजांना नमस्कार करण्यासाठी म्हणून जशी वाकली तसे आमचे महाराज तिच्या मनातील भाव जाणून उडी मारून बाजूला झाले व म्हणाले, मंदिरात महाराज आहेत ना, जा त्यांनाच नमस्कार कर. मी त्यांचा गडी आहे बरं. आपल्या सगळ्यांचे महाराज केवळ तेच आहेत बरं बाळ. वंदाया गुरुराजयासी कमला खाली जशी वाकली, माझी सद्गुरू माऊली तिजप्रती ऐशा रीती बोलली. रामानंद पदास वंदन करी, त्यांचा गडी मी असे, त्यांच्या वाचून या जगात मजला ते प्रिय कोणी नसे. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी दिलेल्या अधिकारामुळे परमपूज्य प्रल्हाद महाराजांनी अनुग्रह देण्यास सुरुवात केली. परमपूज्य प्रल्हाद महाराजांनी दिलेला पहिला अनुग्रह आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.